राजेंद्र क्लॉथ, गेल्या 55 वर्षांची परंपरा. लग्न बस्त्यासाठीचे भव्य दालन, शालू, पैठणी तसंच लेटेस्ट फॅशनच्या साड्या, नामांकित कंपन्यांचे दर्जेदार सुटिंग शर्टिंग, नवरदेवाच्या कपड्यांसाठी स्वतंत्र विभाग, ज्यामध्ये ब्लेझर, शेरवानीच्या अनेक व्हरायटीज, नऊवार साड्यांचे अनेक प्रकार, देण्याघेण्याच्या साड्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग, ब्रँडेड जेंट्स, लेडीज आणि चिल्ड्रन्स वेअरसाठी अद्ययावत शोरूम राजेंद्र फॅशन. शिवाय घराच्या सजावटीसाठी फर्निशिंगचा स्वतंत्र विभाग. Rajendra cloth store, main road, Sangamner.
Rahata तालुक्यातील लोणी पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये मागील महिन्यामध्ये एका महिलेच्या गळ्यातील सोन्याची चैन हिसकावून दोन आरोपी पळून गेले होते. तर लोणी पोलीस ठाण्यामध्ये जबरी चोरीचा गुन्हा दाखल झाला होता. स्थानिक गुन्हे शाखेचे PSI Dhakrao आणि कर्मचारी तपासकामी नेमले गेले. त्यावेळी CCTV फुटेजच्या आधारे माहिती गोळा केली असता रेकॉर्डवरील गुन्हेगार सीताराम कुऱ्हाडे, राहुल कुऱ्हाडे, राहणार चितळे स्टेशन, तालुका राहता यांनी गुन्हा केल्याची माहिती मिळाली. त्यांना ताब्यात घेतलं असून त्यांचा साथीदार सचिन कुऱ्हाडे याला देखील अटक केली गेली आहे. या तीन आरोपींनी 4 चैन स्नॅचिंगचे गुन्हे केल्याची कबुली दिली आहे. तर या आरोपींकडून 81 ग्रॅम सोन्याची रिकव्हरी केली गेली आहे, अशी माहिती स्थानिक गुन्हे शाखेचे दिनेश आहेर यांनी दिली आहे.
लोणी पोलीस स्टेशनला मागच्या महिन्यामध्ये एक महिलेच्या गळ्यातील सोन्याची चेन हिसकून दोन आरोपी हे पळून गेले होते. त्याप्रमाणे लोणी पोलीस स्टेशनला जबरी चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. स्थानिक गुन्हे शाखेचे PSI Dhakrao आणि स्टाफ याच्या तपासकामी नेमण्यात आलेलं होतं. स्टाफने तांत्रिक विश्लेषण, CCTV footage तसेच आरोपींची माहिती गोळा केली असता रेकॉर्डवरील गुन्हेगार सीताराम कुऱ्हाडे आणि राहुल कुऱ्हाडे, राहणार चितळी स्टेशन, तालुका राहता, यांनी गुन्हा केल्याची माहिती होती. त्याप्रमाणे स्टाफने जाऊन त्यांना ताब्यात घेतलेलं आहे. तसेच त्यांचा साथीदार सचिन कुऱ्हाडे यालाही ताब्यात घेतलेलं आहे. या तिघ आरोपितांनी एकूण अशा प्रकारचे 4 गुन्हे केल्याची कबुली दिलेली आहे आणि लोणी पोलीस स्टेशनचे 2, शिर्डी पोलीस स्टेशनचा 1 आणि राहता पोलीस स्टेशनचा 1 असे एकूण 4 चेन स्नॅचिंगचे गुन्हे उघडकीस आलेले आहेत. आरोपितांकडून साधारण 81 ग्रॅम सोन्याची रिकव्हरी करण्यात आलेली आहे.
Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.